मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला समजेल. काहीतरी चांगलं सांगण्याचा मी प्रयत्न करत आहे. माऊली ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमधली एक ओवी आहे. पाहे पा दूध पवित्रांनी गोड, पासे त्वचेची या पदरा आड, त्या हवेरुणी गोचिडा शुद्ध काशी विधी. ज्ञानोबाराय म्हणतात, पाहे पा दूध पवित्र आणि गोड, दूध गोड आहे, पवित्र आहे, चांगला आहे, तरी सुद्धा गोचीड गाईच्या काशेला बसलेला गोचीड जो दूध न पिता तो काय पितो? रक्त पितो. ज्ञानोबाराय म्हणतात, देव कुठे आहे? तर देवापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याकडे ज्ञान नाही. तसं त्या गेचुडाला आपल्यापर्यंत, त्या दुधापर्यंत पोहोचण्यासाठी त्याला जसं ज्ञान नाही, त्याला माहिती नाही, तर माहिती करून घेण्यासाठी किंवा आपणाला देवापर्यंत पोहोचण्यासाठी तर काय करावं लागेल? तर नामस्मरण करावं लागेल. नामस्मरण केल्याच्या नंतर तुम्हा आम्हाला भगवंताची प्राप्ती होते. किंवा त्या गोचिड्याला माहीत नाही, कासेपासून दुधापासून तो गोचीड थोड्याच एक थोडासा अंतर आहे. दूध पवित्र आणि गोड पाशे त्वचे त्वचा आहे ना, त्वचेच्या पदराआड, त्वचेच्या पदराच्या आड तो गोचीड बसून गाईचं रक्त पितो आणि त्याला माहिती नाही की तिथे दूध आहे. तसं आपण अज्ञान आहोत, ज्ञानाच्या पलीकडे जावं लागेल. जर देव कुठे आहे जर तुम्ही म्हणत असाल तर देव नावाच्या पलीकडे आहे. नाव घ्या, नामस्मरण घेतल्याशिवाय भगवंताची प्राप्ती होऊ शकत नाही. तसं ज्ञानोबाराय म्हणतात, त्या गोचिडाचं पण तसंच आहे. त्या गोचिडाला माहीत नाही, तर त्या गोचिडाला तिथपर्यंत जाण्यासाठी ज्ञान नाही. तसं तुमच्या आमच्याकडे ज्ञान असावं लागतं आणि ज्ञान असल्याशिवाय तुम्ही आम्ही भगवंतापर्यंत पोहोचू शकत नाही. त्या गोचिडाला ज्ञान नाही म्हणून तो त्या दुधापर्यंत पोहोचू शकत नाही. त्या दु त्या गेचुडाला इतकंच माहीत आहे की या गायीमध्ये रक्तच आहे, त्याला माहीत नाही की दूध पण पवित्र आहे, पवित्र आहे गोचिडाला माहीत नाही. तिच्याकरिता तसं तुम्हा मला इथं भगवंत आहे किंवा देव आहे, काही देव न मानणारे पण माणसं आहेत, तिच्यासाठी पण म्हणतोय देव आहे हे सुद्धा त्यांना माहीत नाही. तिच्याकरिता देव कुठे आहे? नामस्मरणाच्या पलीकडे आहे. त्याकरिता नामस्मरण करावं, भगवंताचं नामस्मरण घ्या, देवाची भक्ती करा, योग्य मार्गाने लागा. त्याच्याकरिता मी काहीतरी चांगलं सांगण्याचा मी प्रयत्न करेन, तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ टाकण्याचा पण प्रयत्न करेन आणि तुम्हाला चांगल्या मार्गाला नेण्याचाही प्रयत्न करेन. वंगळ्या व्हिडिओला तुम्ही लाईक हे ते करताय, त्याकरिता मी चांगले व्हिडिओ टाकतो, मला पण थोडंसं हे करा, त्याच्याकरिता मी एवढं सांगतो. आणि तुम्हाला चांगल्या मार्गाकडे नेण्याचा प्रयत्न करतो. ज्ञान घ्या, भगवंताची प्राप्ती करण्याचा प्रयत्न करा, देवाचं नामस्मरण घ्या, चांगलं ऐकण्याचा प्रयत्न करा. माणसांना काही चांगला ऐकण्याचा प्रयत्न नसतो, वाईटच बघावं वाटतं, वाईट ऐकावं वाटतं, ऐक वाईटच करावं वाटतं. त्याच्याकरिता वाईट करू नका. जीवनाला या देवाने दिलेल्या, भगवंताने दिलेल्या या जीवनाचं व्यर्थ घालू नका. चांगल्या मार्गाला लागा, चांगलं मार्गदर्शन करून घ्या आणि चांगलं योग्यच करण्याचा प्रयत्न करा. त्याकरिता मित्रांनो, वाईट मार्गाला न जाता चांगल्या मार्गाकडे वळणं हे आपलं कर्तव्य आहे. जीवनामध्ये आल्यानंतर काहीतरी चांगलं कार्य करा. तुम्हाला खूप काही चांगले चांगले तुम्हाला कसे पाहिजे तसे व्हिडिओ पण मी टाकण्याचा प्रयत्न करेन. तर माझा पहिला व्हिडिओ आहे म्हणून मी थोडंसं बोललो आहे, त्याच्याकरिता एवढं सांगतो आणि मी अजून व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद मित्रांनो, सपोर्ट करा, सहकार्य करा.